माई हमार शेती लाडको हमारो प्रेमी स संत बापू टीव्ही प्रदीप राठोड आज वर दादार कार्यक्रम छ.
हॅलो.
फकीरा हरसिंग राठोड ओंदूर सुपुत्र रमेश फकीरा राठोड आज ओंदूर पुण्यतिथी आणि आज पेलो सालच
हॅलो.
प्रदीप.
बरोबर छ प्रदीप? हा तो येरे कार्यासारू बडे दुरे ती आपण महाराज मंडळी जमा वेगीच.
हॅलो. हॅलो.
या तर काही अपेक्षा छेचा तम दी हेजो कोच साध एवढीशे घणमे घणमे ते आयवाळ महाराज से हंच कहा की लाडको छे हमारो वर सारू से धाटे आज कोणी काय ओरे करता खेमेले छ
अर्धच दच.
उलेर दिए जना दिया देखा नहीं ओरे करता कच सूरत से किरत बड़ी बिन पंखी उड़ जाए, किरत तो जाती रहे लेकिन सूरत कभी न जाए. जीवडा एकदम आयवाळो छ होटो जायवाळो छ. साधू संतेरो केणो छ की जीवने में आणो आछे कार्य करन चले जाणो मनख्यार बार बार मुरत हर जाणो. साधू संतेरो केणो छ.
हॅलो.
करताणी मरावे परी कीर्ती रूपी उरावे संतजन केन चले गे
हॅलो.
हॅलो.
तमार हमारे सारू ज्ञानेर एक रेलछेल छोड गे छ आणि देखे ना आपण चालेर छ.
वाह.
करताणी मार छोटेसे कार्य सुरुवात करू छु. गुरुर ब्रह्म गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु हा साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केलिया स्मरण हो या सकळ विधेंचे अधिकरण
वाह.
तेची वंदू श्री चरण.
श्री गुरुचे
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी ब्रह्मानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु सेवालाल
वाह. महाराज की जय.
तपेश्वरी रामराव
अव महाराज की जय.
ईश्वर सिंह भगवान की
की जय.
जगदंबे मातोश्वरी की श्री संत शाहूदेव
की जय. महाराज की जय.
बोलो रे भाई सब संतन की
की जय.
तोरा कमारू सगुणा आजो आजो विनावाली माली अरजी हमारी मरजी तुम्हारी वाह वाह ए पोसेवाली माली तो हाक मारू दय फळेरी माली आजो से पछाया फैला दो रे वापी लावा हे जय फळेरी माली आजो आजो सोमगारेरी माली तो हाक मारू बंदी वाली माली शाहू देवा अरजी हमारी मरजी तुम्हारी यारी तू दे दे रे सपने आता दे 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 रे हरा दे ए नाना क्या मोठे रे ध्याने बाबा से आओ चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु श्री संत सेवा भाया योगानंद बापू रामराव बापू ये तांडेर नायक साहेब डाये साणे नानक्या मोठे याडी भेने प्रत्येकेर चरणी नतमस्तक वेताणी आई भजनी मंडळ शेर चरणी नतमस्तक वेताणी छोटेसे कार्याने सुरुवात करू छू.
हॅलो hello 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 वा शाबास. हा
उनके मी नाही बोलत माझी आबळे सखा भगवंत वाचा त्याची.
हॅलो hello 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 hello
आपण काय बोले कोई छेजा भगवान जस बुद्धी दिह केन कतेशिक दोरी खेचना केर ओर हातेर माईच भ्या तमार हमार हातेम काही चेजावन के मेले सूत्रधारी सूत्रधारी बावली नाचे सवे भीतरी तरी त्या सूत्राची दोरी कळू देत नसे पार्था.
hello वा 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 शाबास.
दोरी कळे देवाळो छेजा कनाशी केन झटको दे दिय आते ती घर जाया करन नो गॅरंटी शरीर स ओन एके जाके मेलेस जीवडा पखेरू नाही वडा गो.
वा वा वा.
पल भरे माई डगर गोरे.
शाबास.
येन बंद करो बे ना ई चुचू आपणे जमेनी. छूटी आस छूटी माया.
आधार भमा तो वडा गोरे. जागे
आवाज बरोबर करो ना भ्या.
Hello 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 hello
आपण आवाज सुधारो नेमका. hello.
काय करो भाव.
आवाज मत कर का, सेटिंग सेटिंग कर कोण.
हॅलो.
हॅलो हॅलो
गुरुजी ई कुकरोच चुचू हा ना. हा काय मिळायचं बापू.
आओ गोछे नी. हॅलो
हाव नाही आबे ताणी मिठो दाग चालव आब काय मार काटे गो काय हो ना. हा हानू काहीतरी वजानी बापू जरा बोले जरा हुशाय हमेन.
हॅलो हॅलो
ओरे करता असो एक
हॅलो
hello
हरिजळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला. जीवडा एक दन आयवाळोच एक दन होटो जायरच मरावे पिरी कीर्ती रूपी उरावे.
hello hello
हॅलो.
मनख्या एक दन होटो जावच पण जस जस कळणी कर्या ओसो આપણે दाम चुकाणू लागे आळोस कोणी काय. ओरे करता सांतू साधू संत जन के नाशिवंत हे जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान.
hello hello hello
पण जीवनेर माई एकदम सावधान वेजावी जीवडा जरूर जायवाळो छ. कारण लाल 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 सेवा लाल
अरे वा.
हॅलो
लाल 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 सेवा लाल
लाल लाल लाल लाल लाल लाल सेवा लाल
वा भैया.
लाल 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 सेवा लाल
लाल लाल लाल लाल
हा हा.
लाल लाल सेवा लाल
वा रे वा.
लाल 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 सेवा लाल.
लाल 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 सेवा लाल
भाई वा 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 वा.
लाल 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 सेवा लाल.
हा लाल लाल सेवा
हॅलो.
वा वा भाई वा.
लाल भीमा नायक धर मणी रो गोपाल
क्या बात.
लाल लाल सेवा लाल भीमा नायक धरमणी रो गोपाल
वा रे वा. शाबास.
भाया गोरुमाई चाल.
लाल लाल सेवालाल.
ए ढोलक्या बोल.
हा.
ला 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 ला.
लाल लाल सेवालाल.
हो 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 हो. हमार भाऊ सकाराम चव्हाण हमार तांडेर जमाई हा, राठोडचं.
ओमकार चव्हाण.
हा और जमाई छ नि जाधव काय दोही कोण निकळो मको जको. हा तो हमार तांडेर जमाईचं मार मामारोज जमाईचं.
हॅलो.
बडे प्रेमेती एक एकावन्न एकवीस रुपये हाते लोक लान दिनोजी बापू धन्यवाद. सेवा भाया हनुस्तार गाडी चालेल कोणी काय देवाळो तच पण लेवाळो चावच कसो लागच मन कसो चावच मोकळो देवाळेरो आणि लेवाळेरो बी चावच नाही तू बरोबर तेच काय कारण लाल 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 लाल
वा. लेवाळी बसू लागत महाराज. मोकळो. हा. हवं नी. दे नी दे. लाल लाल सेवालाल.
वा भाई वा भाई बोल बोल.
लाल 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 सेवालाल.
ए खरे वेगेरे भाया कई बोला
वा भाई वा वा वा.
कलियुगे मा घडगी कमाल.
शाबास.
खरे वेगेरे भाया कई बोला कलियुगे मा घडगी कमाल.
वा रे वा. आ.
एका वेळा गोरू चाल.
लाल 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 सेवालाल.
हा ए गोरु माया जो मारो आजो सेवालाल
वा भाई वा वा.
तारे नामे ती हाई गाडी बी चाल.
बोल भाई बोल.
कवी समाधान भजने म बोल
वा भाई वा.
हाक मारू भाया मारी गाडी ले चाल.
आहा.
एक वेळा दोरे लाल.
लाल लाल सेवालाल.
हा
लाल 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 सेवालाल.
लाल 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 लाल.
लाल लाल सेवालाल.
वा भाई वा भाई बोल बोल.
लाल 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 सेवालाल.
हो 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 हो. असो एक लाल छ भ्या जगेरो लाल छ ई पृथ्वी पर अमोल छ गोरमाटी समाजे सारू असो एक रतन हिरा छ.
हॅलो. वा.
तम जर वन भूल जायो नी તમાર ભજન કરન કઈ ફાયદો છે चा.
हा.
छे नी छे.
तम कती चले जाओ કઈ કે આપણે ના वेगळो के जात के पुरे न्यात छो कारण एकच लाल छ गोरमाटी समाजेरो दाता छ वन जर भुलिया तो आछो कोणी वेवाळो करतानी वर ना मांगाडी लेते जावा.
हा वा शाबास.
काही कच ना भाया घणो काही कार्य करेन चले गो તમારે हमारे सारू लद लदणी लादताणी अनेक प्रकारे ते આપણે सारू कष्ट कीधो घणे उपकार छोर शूरवीर व्यक्तो सेवा भाया असो दाता पुन्हा મળે ની બાબા करतानी संत जन केन चले गेच.
हा
आज ही बापू चले गो एक वर्ष वेगे और हरदेर माई बेटी बेटा झुरच भजन काय कच बापू मारो छोड चले गो रे राम जीवनाई झुरच आखिया तरस छातिया पावट जरा बापू मारो छोड चले गो रे राम छातिया पाटे छातिया पावट आओ बापू मारो छोड चले गो रे राम जीवडाई झुरच
वा वा शाबास.
आखिया तरस
वा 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 हा वा
छातिया फाटच. दुसरं काय होच जीवडा झुरच आखिया तरसच ओन देखे सारू एक वर्ष वेगे जेती थाटे माटे कार्यक्रम चालू रोजी जीवडा काही सोपाच काही साधा छे नी करतानी बेटी झुर बेटा झुर नाती पोत झुर तांडेर गणगोत सगा शेण पै पामणशी झुरच नी सोपा वाच काय पुन्हा મળે नी पुन्हा बी
वा वा हाव रे कोणी कोणी मळे आणि
बापू मारो छोड चले गोरे ए छातिया पाट ए आखिया ए एक वर्ष गेले
वा वा. वा रे भाई वा.
दिसेनी बापू नगरी माये नगरी मा
हा हा.
रात दन झुरले
वा भाई वा वा.
बेटी बेटा नगरी मा तारे वो हारा दे मा अब फेर कना होटो आई सरे बापू मारो छोड चले गोरे आखिया तारा
हा.
ए छातिया जीवडा झुरच, आखिया आखिया तरस, छातिया फाटच.
छाती वा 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 वा
कोणी काय? हा, हमार ये विषय पर प्रदीप भाऊ यूट्यूब चालक ये दादार पोते सामुती ये भजने प्रिया एकावन्न रुपया दिनोज बडे प्रेमेती धन्यवाद. रमेश फकीरा राठोड ई चले गोजे बापूर बेटा मोठो और सामुती एकवीस एकतीस रुपया. कमल रमेश राठोड ई बापूर बोडी एर सामुती सुद्धा एकवीस रुपया आवच. धन्यवाद. चालू करेन सुरुवात.
वा हा
भजन काय कच बारा दन वेगळे बाम दिसेनी बापू नगरी माये नगरी माम
वा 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 वा
नाती पोत झुरा रे बापू तारे हरा दे माम.
शाबास.
अब फेर होटो कना लाई रे बापू मारो छोरा चाले गोरे जीवना दूरा ए छातिया नाती पोता झुरा रे
वा भाई वा.
चला गजर नामेरो गजर नामेरो दूरे दूरे तिरे
वा रे वा.
गजर गोर भाई रो आता गोर भाई रो अब फिर होटो कना लाई रे
क्या बात. बाबू मारो छोरा चाले गोरे
ए जीवना दूरा ए छातिया दूरे दूरे तिरे
वा भाई.
अवघे गाणं मंडळ आता गाणं मंडळ
वा रे वा वा वा.
हरी नामेरो रे
क्या बात.
आता किदे गोंधळ ओ किदे गोंधळ
वा रे वा.
कवी बालक मने मधुर तुरे बाबू मारो
छोरा चाले गोरे
आखिया तरस छातिया आओ घणे दूरेती गोरमाटी समाजेर आपण प्रेमी मंडळ आवगेच्यात कराय न भेटे वाळ आणि आपण भेटे वाळ कोण येते ओ काही घणमोच उडी औरंगाबाद संबाई या तेर छे जाव आणि कधी देखणे बी छे कोणी काय आणि मार फेल गाड भेटी वेगीच आणि पण सुंदर कार्यक्रम किदे किदे महाराज धन्यवाद તમે.
हा. वा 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 वा
हानू जर भजन किदे तो गोर समाजेरो जरूर काहीतरी उदारे वेज वाळोच आणि हानू केन काही हरकत छेचा.
मस्त वाटच. हाव छेने छेने.
मग काय मग बारक्यास महाराज मन काही भजन आहे नाही.
हा.
मुंबई पुन्हा आमरे रोज पेट पोसे सारू मी आधी मी आवाज जाऊ छु તમારા આशीर्वाद भजन बोल जाऊ छु.
वा. हाव. हा.
हायवे डबल મળ્યા आज काय अरे बोलते रे जाओ चालते रे जा एकदम शेण जाणू लागत कोई रेवाळो छेचा अंजा मेला पंजा मेला बाप मसना गेला रे देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
मळेनी रे. हा हा हानुज. हा. हाव.
शे बुडे हेवाळचा भाईयो बुडे हेवाळचा शे शेत जायवाळाचा होटो
वा हाव बाई हो. बारक्या महाराज भजन सांभळलो.
सांभळो तसे जरसे गोळ सोळ बोल छु जरसे भजन आवाज वळवळ करू छु बेस जाऊ छु हानूच मार काम जे आवाज बघ तुझ मग
हाव. हाव नी. हाव. चालेल. हा.
हाव.
मन काही आहे नाही पण तमार करपाचं भजन आहे के रे नाही.
शाबास. शाबास.
शेवदेव बापू रास करपाचं चार महिना जरी हुबरो तरी वसोज आवाज आणि वसोज भजन करपा देवेर होती तुमची कृपा पशु बोले वेद निर्जीव चाले भिंतमय मागात कोणी काय हा जन महाराजे घणो मस्त केरो तो औरंगाबाद टिको लगावलो काय केला गो पुण्यवंत पाताळी नेला चोरट्याचा बहुमान केला धुंद तुझे दरबार देवा से मुकाबला बोबो करो जन खरवा वर हाव ने मग दिखारो कोणी तू वन देख देखन मस्त बोले आले तो मग करता आणि के मेले भ्या नाम चांग नाम चांग होय अंग हरिरूप येज नामे ती मनख्या मनख्या बणच आणि येज नामे ती मनख्या हैवान बणच पण मनख्या बणाय तरीकाच कोणी काय
वा. वा रे वा वा. हाव. हा. वा वा वा. धुंद तुझे दरबार. हाव. हाव. वा. वा वा वा. हाव रे. हा हैवान बी बन जाव. वा वा वा. बन जाव काय हैवान.
बण जावच नी. हा गणेश भीमराव राठोड झांजरी भाऊ तोनच कुठे रे तुझ्या ठाण्याची करण काय ठीक છે भैया धन्यवाद.
वर ओळख ज्यादा नी.
आग्या रुपया देने सोन काय पडते.
तार ओळख ज्यादा ल.
हा ओरे करता ये साथी आलिया वळंगा सारंग धरी धरू नाही तरी संसारू जाईल लया.
चालेल. जाईल लया.
हा वंदाबाई सुखदेव चव्हाण ये बाई सामुती एकवीस रुपया धन्यवाद.
सुखदेव.
मोनिका नंदू चव्हाण हा महाराज आपण महाराज चले गो नंदू भाऊ और समुदी ओ बाई समुदी एकवीस रुपया आवछ बडे प्रेमेती दिनेचं धन्यवाद.
वा.
जगद्गुरु सेवा बाहेर आशीर्वाद चालू करेन सुरुवात.
हाव.
उनके मेलेच म्या बोलिता वेदू बोले म्या चालवित्या सूर्य चाले म्या हलविता प्राणू हाले जगाते चाळिता जगेन चलायवाळो असो कोई वेगळोच भैया तमार हमार काही मेळ कोण लागे आळो करतानी संत ऋषी मुनी जपी तपी केन चले गेच ओरे बिना तमार गाडी चालेन गाडी बी
वा वा वा. वा वा वा. हा. चाले आणि
हा अशोक राठोड रेहवाळ गोत्रा ई प्रदीपच प्रदीपेर मामा ससरोच एकवीस रुपया धन्यवाद. सुभाष चव्हाण ई प्रदीपेर सत्र ससरो गोत्रा तांडा रेहवाळ. बोबडी जरा बोली बोल वळे लग जाओ.
हा चालेल चालेल.
एकवीस रुपया धन्यवाद.
मन क्या देखा नहीं मत पूछे नो
हा राधेश्याम जाधव फुफा ससरो प्रदीपेरो रेवाळ मांडवा एकवीस रुपया आवच.
पब्लिक देखा ना पगो.
देखो हा ओरे करता नाशिवंत शरीरचं भिया एक दन जरूर जावच. कोण काही के मेलेच जीवडाया नमोले रो हरी रो गुण गाणूच.
जलमे वाळो जीवडा फेर होटो जाळो छ.
ये विषय हमारा आकाश भाऊ राठोड घणो प्रेमी छ आणि हमारा तांडेर नेता छु.
वा
खुरामपुरेती आते लोक चलो आज भजन सांभळे.
तार भजन सांभळेन वर सासू बी आईच नाही मारनानी.
हमार सासू बी आईच, सासून बी घणो आवडचं आपले भजनेर.
वा
ओ कारवाळा तांडेर एकणाच गोतो बापू होतो डबल काही सासू बोलायच कोणी हमेन. आकाश भाऊ सामुती एकावन्न रुपया धन्यवाद. आणि हमार काही नाम बोल कोणी हा रामाने रामेश्वर दशरथ राठोड चव्हाण ये भाऊ सामुती सुद्धा ही प्रेमी आपण एकावन्न रुपया देणेच धन्यवाद. सेवा भाई आशीर्वाद. हा हमार जमई गजानन पवार रेहवाळ हाता तांडा ये भाऊ सामुती ये महाराजे सामुती मंडळीनं एकावन्न रुपया देणेस धन्यवाद. चालू करेन सुरुवात. ओरे करता के मेले भ्या ई जीवडा एकदम जायवाळो छ. जीवडा पुन्हा मळच काय मळ्याळो छेचा. या नळकाळाच्या तोंडी घातली लोण्याची उंडी माशी पाख पाखंडी तव हेस रे.
वा वा
मनख्या एकदम जरूर जावच. ओरे करता के मेलेच मनख्या जन्मया नमोल रे केन से मीठो बोल रा. अब तो मळो छ पुन्हा मळेनी गर्व करन मत बोल रे. हाय जीवडा मळो या न बोल रे हाय जीवडा मळो या न बोल.
आई जीवडा मळो यान बोल रे, आई जीवडा मळो यान बोल, आई जीवडा मळो यान बोल रे, आई जीवडा मळो यान बोल,
हलक्या आ मनख्या जीवन या न बोल रा
वा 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 वा
हे प्रेमे तीसेन बोल रा.
क्या बात.
अब तो मळो छ पुन्हा मळेनी गर्व करन मत बोल रे. हाय जीवडा मळो या न बोल रे हाय
जीवडा मळो यान बोल, आई जीवडा मळो यान बोल रे, आई जीवडा मळो यान बोल, आई जीवडा मळो यान बोल रे, आई जीवडा मळो अनमोल.
वा भाई. हो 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 हो. कविता सुरेश राठोड दा, हा कविता सविता, हा सविता सुरेश राठोड ही दादार पोती आपल्या बोडी ये बापूर बोडी ओंदूर सामुती एकवीस रुपया दिने धन्यवाद. सेवा बाहेर आशीर्वाद चालू करेन सुरुवात. मनख्यार कसोच जीवडा अनमोल छ. काया है सोने की सोने की, बार बार नहीं आने की.
वाह. अनेक.